घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणीपुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेलं पाणी वितरण व्यवस्था यांच्याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून 10 एमएलडी पाण्याची तरतूद करावी, अशी सूचना आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांना केली आहे. तसंच त्याकरता संबंधित सर्व खात्यांची एकत्रित बैठक बोलावून तातडीनं निर्णय घेण्याचे निर्देशही आयुक्तांना दिलेत. त्यावर आयुक्तांनी देखील सहमती दर्शवली असल्यानं लवकरच घोडबंदर परिसर टँकरमुक्त होऊ शकेल, असा आशावाद केळकर यांनी व्यक्त केला. मुंबईलगतच्या ठाणे शहराची लोकसंख्या वाढत असून पाण्याची मागणीही वाढते. सर्वाधिक बांधकामं सुरू असलेल्या घोडबंदर परिसराला तर वर्षभर पाणी टंचाईची झळ बसते. त्यामुळे एकीकडे पाणीपुरवठा यंत्रणा सक्षम करण्यासह घोडबंदर भागात नवीन बांधकामांना परवानगी देण्यात येऊ नये असं न्यायालयानंही बजावलंय. तरी प्रतिज्ञापत्र देऊन बांधकामं सुरूच आहेत. या पाणी समस्येबाबत अधिवेशनात आवाज उठवला, अनेक आंदोलनं केली, तरीही मोठ्या प्रमाणात इमारतींची कामं सुरू आहेत. मग या नवीन रहिवाशांना पुरेसं पाणी मिळणार कसं? नवीन बांधकामं रोखली तरच पाणी टंचाईची झळ कमी होईल, याकडे केळकर यांनी लक्ष वेधलंय.
घोडबंदर रोडवर पाण्याचा विषय घेऊन 2-3 वर्षापासून लोकांना घेऊन काही वेळेला आमचंही आंदोलनं झाली आहेत, लोकांचाही त्या ठिकाणी आक्रोश झालेला आहे. आणि त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी इमारती होत आहेत, त्या नवीन इमारतीला तर बांधकामाला परवानगी देऊ नका हे मी नेहमीच सांगत आलेलो आहे. आणि आजही मी सांगतोय की 50-50, 60-60 इमारती मजल्याच्या इमारतींना आत्ता परवानगी देऊ नका. आज घोडबंदरला 10 MLD पाण्याची गरज आहे, 5 MLD पण नाही. जर आपल्याला हे पुढचा उन्हाळा आणि पुढचा काळ जो आहे तो जर सुरळीत करायचा असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांना मी विधिमंडळातही मागणी केली आहे, शासनाकडेही केलेली आहे. आजही मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी आपल्या ठाण्याकडे लक्ष देऊन 10 MLD पाण्याची तरतूद करावी, त्याकरता संबंधित सर्व खात्याची बैठक बोलवावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून या भागामधल्या लोकांना दिलासा द्यावा. आणि 5 नाही तर 10 MLD पाण्याची व्यवस्था जर झाली तर त्या ठिकाणी टँकर मुक्त अशा पद्धतीने त्या ठिकाणी घोडबंदरची व्यवस्था होऊ शकते. कोर्टाने तर एका पिटिशनच्या आधारावर कोर्टाने तर नवीन बांधकामालाच बंदी आणली होती, परंतु असं होऊ नये म्हणून पाणी खात्याने अफिडेव्हिट दिलं आणि त्या अफिडेव्हिटच्या आधारावर त्यांनी परत ती बंदी उठवली, कारण की हे दिसत होतं की हे पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्यामुळे त्यावेळेला कोर्टाने दिली होती. आणि त्यामुळे या सगळ्या याचा साधक बाधक विचार करून तातडीने बैठकीचं आयोजन करून 10 MLD पाण्याची व्यवस्था जी आहे ती त्या भागाकरता करावी अशा प्रकारची आपण शासनाकडेही मागणी केली आहे आणि आयुक्तांच्या माध्यमातून देखील आपण शासनाकडे त्यांच्याशी चर्चा करून मागणी केली आहे. आयुक्त देखील या सगळ्या मागणीला जे आहे ते सहमत आहे.